महाराष्ट्रातील सर्व माझ्या मित्रांचं, मैत्रिणींचं, भावांचं आणि बहिणींचं सी एस टी लॉन्चपॅडच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजचा एकदम अपडेट इम्पॉर्टंट आहे त्या विद्यार्थ्यांकरता ज्यांची इंजिनिअरिंग झालेली आहे, डिग्री इंजिनिअरिंग झालेली आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे, एकदम गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे सेलमध्ये नोकरी मिळवण्याची, गव्हर्नमेंट जॉब मिळवण्याची. तर ती रिक्रुटमेंट आहे दोन हजार पंचवीसची. तर याच्यामध्ये आता काय काय अपडेट आहे आणि काय काय महत्त्वाच्या गोष्टी दिलेल्या ॲडव्हर्टाईजमध्ये ते सर्व आपण आजच्या सेशनमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. पण त्यापूर्वी काय करायचं आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. त्याचं कारण असं की जेव्हा केव्हा या प्रकारची नोटिफिकेशन असणार किंवा अपडेट असणार तर ती अपडेट तुम्हाला पोहोचली पाहिजे, त्यासाठी बेल आयकॉन दाबणं खूप महत्त्वाचं आहे. तर आजचं हे सेशन कशासाठी आहे, तर ज्या विद्यार्थ्यांचं इंजिनिअरिंगची डिग्री झालेली आहे, ठीक आहे, कोणत्या डिसिप्लिनमध्ये, सात डिसिप्लिनमध्ये, पुन्हा तुम्हाला समोर देतोच अपडेट मी, त्यांना सेलमध्ये रिक्रुटमेंट आहे दोन हजार पंचवीसची. आता या ॲडव्हर्टाईजमध्ये जे काही महत्त्वाचे मुद्दे आहे, तुमच्या पोस्ट असणार एकशे चोवीस आहे जवळपास, म्हणजे वन ट्वेंटी फोर पोस्ट आहे. क्वालिफिकेशन काय लागणार, पे स्केल काय असणार, एज लिमिट काय असणार, ते सर्व डिटेल आपण आजच्या सेशनमध्ये कव्हर करणार. पण जर तुम्हाला याची पी डी एफ हवी असणार, ॲडव्हर्टाईज हवी असणार किंवा अप्लाय करायची लिंक हवी असणार, सर्व काही डिटेल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपडेट देत असतो. पी डी एफ यूट्यूबला देता येत नाही, म्हणजे इथे तुम्हाला पी डी एफ वाटता येत नाही, तर त्याच्यासाठी सोर्स आहे आपला टेलिग्रामचा चॅनल आहे सी एस टी लॉन्चपॅडचं किंवा व्हॉट्सअपचं पण चॅनल आहे सी एस टी लॉन्चपॅडचं. तर त्याच्यावरती काय करतो, सर्व लिंक, सर्व पी डी एफ सर्व तुम्हाला अवेलेबल झालेले असतात. तर त्याच्यासाठी त्या चॅनलला पण जुळून राहायचं, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट मिळवता येईल. ठीक आहे, आता बघा याच्यात काय काय दिलेलं आहे ते सर्व तुम्हाला सांगतो टप्प्याटप्प्यामध्ये, जेवढं गरजेचं तेवढं. आता पी डी एफ जवळपास ॲडव्हर्टाईज आठ पेजची आहे, आठपेक्षा जास्ती की काहीतरी, तेवढं एक एक शब्द वाचायचं नाही, जे मला गरजेचं वाटते की तुम्हाला माहीत असलं पाहिजे ते सर्व आपण या सेशनमध्ये कव्हर करणार. ठीक आहे, सर्वात महत्त्वाचं की ही जी ॲडव्हर्टाईज आहे ती कुठची आहे, सेलची आहे. सेल म्हणजे काय, Steel Authority of India Limited. आता बऱ्याच जणांना इथं जी वॅकन्सी आहे वन ट्वेंटी फोर वॅकन्सी आहे मॅनेजमेंट ट्रेनी. जसं ट्रेनी दिसलं विद्यार्थ्यांना असं वाटते की अरे हे तर काय म्हणतो कॉन्ट्रॅक्ट बेसिस असणार किंवा लिमिटेड टाईम पिरियड असणार. नाही, ही वॅकन्सी आहे टोटली परमनंट. कशी आहे, टोटली परमनंट. आणि तुम्ही थंबनेलवरती वाचलं असणार, याच्यामध्ये गेटची पण गरज नाही आणि याच्यामध्ये कोणत्या एक्सपिरियन्सची पण गरज नाही. फ्रेशर्स विद्यार्थी ज्याची इंजिनिअरिंग झालेली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी एकदम बेस्ट अपॉर्च्युनिटी म्हणून मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं. ही ॲडव्हर्टाईज आहे आपली बारा नोव्हेंबर म्हणजे ट्वेल्व नोव्हेंबरची ॲडव्हर्टाईज आहे. त्याच्यामध्ये जी तुम्हाला जी पोस्ट आहे ती पोस्ट असणार तुमची ई वन ग्रेडची असणार. आता ई वन ग्रेड म्हणजे काही साधी ग्रेड नाही झाली, ठीक आहे. त्या ग्रेडसाठी आणि कोणते कोणते तुम्हाला ब्रँचेस इलिजिबल आहे तर ते ब्रँचेस आहे chemical, civil, computer, electrical, instrumentation, mechanical आणि मेटलर्जी. आता हे वाचून दाखवायची गरज नाही कारण ते तुम्ही वाचू शकता. पण याच्यामध्ये सर्वात जास्ती जर जागा बघितल्या तर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या सर्वात मोठ्या जागा किंवा सर्वात जास्त जागा आहे आणि त्याच्यानंतर आहे मेकॅनिकलच्या, कोणाच्या मेकॅनिकलच्या, म्हणजे दोन याच्या बऱ्यापैकी जास्ती आहे आणि बाकीच्या तर आहेच, ते तुम्ही बाकीचं बघू शकता. ठीक आहे, म्हणजे पी डी एफ डाउनलोड केली की तुम्हाला ते सर्व अपडेट मिळूनच जाईल. ठीक आहे, आता त्याच्यानंतर ज्या एकूण एकशे चोवीस पोस्ट आहे त्या कोणत्या कोणत्या कॅटेगरीच्या किती आहे, कॅटेगरी वाईज दिलेला आहे. ते ओपनसाठी, अनरिझर्वसाठी थर्टी फाय आहे. ओ बी सी, जे ओ बी सी नॉन क्रिमिनलमध्ये इन्क्लूड आहे त्यांच्यासाठी thirty one, S C twenty two, S S T eighteen आणि ई डब्ल्यू एस एटीन असं त्यांनी बायफर्गेशन केलं आहे. मग ब्रँचनुसार त्याला हॉरिझॉन्टल पण केलं जाईल. ठीक आहे. त्याच्यानंतर समोर हे झालं तुमचं रिझर्वेशन की नेमकी अप्पर एज लिमिट किती असणार. आता लोअर एज लिमिट तुम्हाला माहीत आहे की कोणतंही जरी ॲडव्हर्टाईज असली तरी जवळपास जर लोअर म्हटलं तर एटीन इयर राहते. किती राहते? एटीन इयर राहते. म्हणजे कमीत कमी तुमचं अठरा वर्ष पूर्ण असलं पाहिजे सरकारी नोकरी करायची असेल तर. ठीक आहे, लग्नासाठी जास्ती करू राहू शकते, पण याच्यासाठी बिलकुल अठरा वर्ष तुम्हाला मिनिमम पाहिजेच म्हणजे पाहिजे. आणि जास्ती किती, जर तुम्ही जनरलमध्ये येत असाल तर तुम्हाला ट्वेंटी एट इयर तुमची काय अप्पर एज लिमिट आहे, म्हणजे ट्वेंटी एट इयर नंतर संपला. तर मोजायचं कधीपर्यंत, पाच बारा म्हणजेच काय फाईव्ह डिसेंबरपर्यंतची तुम्हाला कट ऑफ तुम्हाला डेट दिलेली आहे. त्याच्यानंतर जर त्याच्या पहिले जर तुम्ही बरोबर अठ्ठावीस बसत असाल तर तुमचं जमलं समजा. ठीक आहे. किंवा जर तुम्ही कॅटेगरीमध्ये येत असाल, कोणती कॅटेगरी, जर एस सी एस टीमध्ये येत असाल तर तुम्हाला फाईव्ह इयरचं रिलॅक्सेशन आहे. फाईव्ह इयरचं रिलॅक्सेशन म्हणजेच ट्वेंटी एट प्लस फाईव्ह होणार. जर तुम्ही ओ बी सीमध्ये येत असाल तेही नॉन क्रिमिलेअर तर तुम्हाला थ्री इयरचं रिलॅक्सेशन आहे, म्हणजेच twenty eight plus three. P W डीला दहा ते पंधरा वर्ष, डिपार्टमेंट कॅन्डिडेट करता फोर्टी फाईव्ह इयर. म्हणजे ठीक आहे, तुम्हाला हे तुम्ही वाचू शकता, हे महत्त्वाचं होतं एजचं. त्याच्यानंतर की मिनिमम क्वालिफिकेशन काय लागणार, आता सुरुवातीला सांगितलं की तुमची इंजिनिअरिंग झालेली असली पाहिजे, कोणत्या ट्रेडमध्ये तेही तुम्हाला दाखवलं. पण तुम्हाला तुम्ही जर म्हणाल, जसं मी आता म्हटलं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, तर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये पण प्रकार असतात. पॉवर इंजि पॉवर म्हणजे इलेक्ट्रिकल अँड पॉवर असतं, इलेक्ट्रॉनिक्स अँड इलेक्ट्रिकल असतं, असं वेगळे वेगळे प्रकार असतात. मग ते इलिजिबल नाही का फक्त इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, तर ते सर्व इलिजिबल आहे. तेही तुम्हाला याच्यामध्ये डिटेलमध्ये सांगतो की कोणते कोणते पुन्हा ब्रँचेस डिसिप्लिन याच्यामध्ये इलिजिबल आहे. त्यापूर्वी तुमचं क्वालिफिकेशन काय असलं पाहिजे की तुमची डिग्री जी आहे त्या डिग्रीला सिक्स्टी फाईव्ह पर्सेंटेज असले पाहिजे. आता असं वाचलं की असं वाटते बऱ्याच जणांना सिक्स्टी फाय तर मला आलं बा, किंवा सिक्स्टी फाय पकडायचे कोणते, तर लक्षात ठेवा बऱ्याच युनिव्हर्सिटी बरेच डिपार्टमेंट काय करतात बरेचशा ठिकाणी की फक्त लास्ट इयरचे पर्सेंटेज काउंट केले जाते किंवा त्याला पकडले जाते, विद्यार्थी तसे करतात. पण लक्षात ठेवा इथे सरळ लिहिलं आहे की ॲव्हरेज ऑफ ऑल सेमिस्टर, म्हणजे जर तुम्ही फर्स्ट इयरपासून शिकले तर आठ सेमिस्टर, डायरेक्ट सेकंड इयर असाल तर तुमच्या सहा सेमिस्टर, तर म्हणजे तुमच्या पूर्ण सेमिस्टरचा ॲव्हरेज थ सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट यायला हवा. ॲव्हरेज जर सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट असेल तरच तुम्ही इलिजिबल आहे. पण कधी जर तुम्ही जनरल ओ बी सीमध्ये येत असाल तर, पण जर तुम्ही रिझर्वेशन असाल S T N S T S C P W D आणि डिपार्टमेंटचे जर कॅन्डिडेट असणार तुम्हाला दहा पर्सेंटचं याच्यामध्ये रिलॅक्सेशन आहे. तर फिफ्टी फाईव्ह मार्क्स तुमचं काय असलं पाहिजे, ॲव्हरेज पर्सेंट असले पाहिजे फक्त या कॅटेगरी. मग याच्या व्यतिरिक्त जे कॅटेगरी उरलेल्या आहे कोणत्या, जनरल झाली, ओ बी सी आहे, ई डब्ल्यू एस आहे, या ज्या काही कॅटेगरी आहेत त्यांच्यासाठी सिक्स्टी फाय पर्सेंट ऑल सेमिस्टरचा ॲव्हरेज असला पाहिजे, तेव्हाच तुम्ही याच्यामध्ये काय इलिजिबल आहे. हे सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. याच्यामध्ये बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं, पण आता होणार नाही. आता तुम्हाला मी आता सांगितलं की जर मी फक्त फक्त म्हटलं मी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, अरे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग एक ब्रँच झाली, त्याच्या पण पुन्हा सब सिस्टर ब्रँचेस असतात, तर त्या कोणत्या, सर्व इथं दिलेलं आहे. Electrical and machine, power system and high voltage, अशा हे प्रकार आहे पूर्ण. म्हणजे कोणते कोणते डिसिप्लिन इंजिनिअरिंगचे इलिजिबल आहे ते दिलं आहे. तुमची ब्रँच कोणती आहे ते शोधायचं. केमिकल ग्रुपमध्ये येत असेल तर केमिकल कोणती आहे, सिव्हिलमध्ये, कम्प्युटरमध्ये, इलेक्ट्रिकलमध्ये, इन्स्ट्रुमेंटेशन, त्याच्यानंतर मेकॅनिकल आणि मेटॅलर्जी, काय मेटॅलर्जी आहे, ठीक आहे. याच्यामध्ये कोणते कोणते आहे तुमचे बघून घ्यायचे आणि पी डी एफमध्ये तुम्ही वाचता येईल. ते वाचत बसायची तुम्हाला गरज नाही. हे वाचणं म्हणजे मूर्खपणा आहे, कारण तुम्हाला वेळ नाही आणि मलाही वेळ नाही, आपल्या वेळेचं खूप महत्त्व आहे त्याच्यामुळं. त्याच्यानंतर सिलेक्शन कसं होणार? सर माझं सिलेक्शन कसं होणार? तर सिलेक्शन तसंच होणार जसं तू करायची इच्छा करणार. कसं सिलेक्शन होणार? सर्वात महत्त्वाची पहिली पायरी की तुमची एक ऑनलाईन एक्झाम होणार. ऑनलाईन एक्झाम होणार, मग तुमच्या मनात प्रश्न पडू शकते, सर आता तर एवढे सारे ट्रेड दाखवले तुम्ही, मिक्स येणार का? नाही, तुम्ही ज्या जातीमध्ये मोडता, ज्या जातीचे आहे तुम्ही त्या जातीचे तुम्हाला प्रश्न येतील. जात म्हणजे आपलं डिसिप्लिन, जात म्हणजे डिसिप्लिन, जात म्हणा धर्म म्हणा. इलेक्ट्रिकलवाल्यांना इलेक्ट्रिकलचे प्रश्न, सिव्हिलवाल्यांना सिव्हिलचे प्रश्न, बरोबर आहे, तुमच्या डिसिप्लिनचे प्रश्न. तर ऑनलाईन एक्झाम होणार, त्या एक्झाममध्ये त्या एक्झामला आपण सी बी टी म्हणतो. काय म्हणतो? सी बी टी म्हणतो, म्हणजे पहिली एक्झाम, त्याला स्क्रीनिंग टेस्टमध्ये याच्यामध्ये कचरा बाहेर काढला जातो, ठीक आहे. ती होणार तुमच्या January sub twenty six to February twenty six, म्हणजे जवळपास पकडा फिफ्टीन जानेवारीपासनं फिफ्टीन फेब्रुवारीच्या मध्ये तुमची काय होऊ शकते, परीक्षा होऊ शकते, सी बी टी पहिली परीक्षा. त्याचं स्वरूप कसं असणार ते सांगतो, पण सर्वात मोठी अडचण असते विद्यार्थ्यांची एक्झाम सेंटरची. तर आपण जर तुम्ही महाराष्ट्रातनं बघत आहे, आता मराठीत चाललं तर महाराष्ट्रात बघतच असणार, ठीक आहे. जर महाराष्ट्रात बघत असणार तर तुमच्यासाठी मुंबई आहे, ठाणे आहे, नवी मुंबई आहे, नागपूर आहे, असे चार पाच तुम्हाला एक्झाम सेंटर दिलेले आहे. तर तुम्हाला जे जवळ पडते, जवळपास सर्वांना कोणतं नाही कोणतं जवळ पडते, तर तिथे तुम्ही देऊ शकता. किंवा अदर दॅन हे असेल तर तिथेही तुम्ही आपला काय करू शकता, एक्झाम सेंटर सिलेक्ट करू शकता किंवा तुम्हाला ते सेंटर मिळू शकते, ठीक आहे. हे झाली पहिली स्टेप, म्हणजे याच्यामध्ये आपली सी बी टी परीक्षा होणार आहे. पण सर कशी होणार आहे, याचा सिलेबस काय आहे? सिलेबस तर तुमच्या डिसिप्लिनचा मी सांगितलाच आहे. तुमचा जो तुमची ब्रँच असणार तुम्हाला त्या ब्रँचचा सिलेबस असणार, पण कोणता, टेक्निकलचा, तुमच्या डोमेनचा. आता याच्यानंतर जर बघितलं तर तुमच्या याच्यामध्ये पहिल्या सी बी टीमध्ये जर तुम्ही बघाल पाच सब्जेक्ट आहे, पाचपैकी चार सब्जेक्ट नॉन टेक्निकल आहे. त्याच्यामध्ये ॲप्टिट्यूड आहे, इंग्लिश आहे, रिझनिंग आहे आणि तुमचं जनरल अवेअरनेस आहे. त्याच्यामध्ये जर बघितलं twenty five twenty five question आहे, म्हणजे हे झाले जवळपास हंड्रेड क्वेश्चन आणि प्रत्येकाला तुम्हाला पण twenty five twenty five marks दिले आहे. किती दिले आहे? Twenty five twenty five marks दिले आहे. पण याला टायमिंग खूप खतरनाक असतो, म्हणजे गेटच्या परीक्षेसारखा. म्हणजे बघा याच्यात गेट काही एक्झाम घेणार नाही आहे, एक्झाम घेणार आहे I B P S. कोण घेणार आहे म्हणजे याचा जर भूतकाळ बघितला, म्हणजे याचा पास्ट टेन्स बघितलं तर पास्टमध्ये जे previous exam I B P S conduct केली, I B P S conduct केलं की पाच ऑप्शन असतात, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, ठीक आहे. तर आता quantitative aptitude twenty five question twenty five मार्क्सचे, पण तुम्हाला वेळ दिलेला आहे, वेळ इथे कन्सोलेटेड आहे. कन्सोलेटेड म्हणण्यापेक्षा बायफर्गेट केलेला आहे, सेपरेट सेपरेट. तुम्हाला एका सब्जेक्टला पंचवीस प्रश्न वीस मिनिटात, सर्वांना वीस वीस मिनिट दिलेले आहे, सर्वांना वीस वीस मिनिट दिलेले आहे, तुम्हाला त्याच मिनिटामध्ये संपवावं लागेल. आणि तुम्ही इंजिनिअरिंगचे तर तुम्हाला हे सर्व माहिती आहे, सांगायची गरज नाही. आता उरला पाचवा सब्जेक्ट जो डोमेन नॉलेज आहे. डोमेन नॉलेज आहे म्हणजेच तुमच्या तुमच्या ब्रँचचा सब्जेक्ट आहे.
त्याच्यामध्ये पन्नास क्वेश्चन येणार शंभर मार्क्ससाठी. म्हणजे काय झालं याच्यामध्ये एक क्वेश्चन दोन मार्क्सचा झाला, एक क्वेश्चन काय झाला दोन मार्क्सचा झाला. आणि याच्यामध्ये जर बघितलं तर एक क्वेश्चन एका मार्क्सचा झाला, म्हणजे नॉन टेक्निकलचा वेटेज कमी आहे, टेक्निकलचा वेटेज कसा आहे जास्ती आहे. म्हणजे पन्नास प्रश्न शंभर मार्क्ससाठी आणि याला फक्त चाळीस मिनिट दिले. किती दिले? चाळीस. म्हणजे जर टोटल बघितली, टोटल परीक्षा होणार one fifty questions, two hundred marks आणि वन ट्वेंटी मिनिट. किती आहे? One twenty minute. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं सर परीक्षा कोणत्या भाषेमध्ये होईल? परीक्षा होणार इंग्लिश आणि हिंदीमध्ये, इंग्लिश अँड हिंदी. आणि याच्यामध्ये हिंदीत जर काही चुका असल्या तर ते सरळ इंग्लिशला फायनल कन्सिडर करतील. मला माहीत आहे तुम्ही इंग्लिशमध्येच अभ्यास करता आणि तुम्हाला इंग्लिशच पाहिजे, मला चांगल्या पद्धतीने माहीत आहे, ठीक आहे. तरी पण दोन्ही ऑप्शन आहे आणि याच्यामध्ये पाच ऑप्शन असणार, पाच ऑप्शन आहे म्हणूनच मी सांगितलं की परीक्षा कोण घेणार? I B P S. कोण घेणार? I B P S घेणार. आणि याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंगचा जर विचार केला तर वन फोर्थ कशी आहे? निगेटिव्ह मार्किंग आहे. म्हणजे वन फोर्थ काय होणार? तुमचं डिडक्शन होणार, रॉंग झालेल्या क्वेश्चनमधनं तुमचे मार्क्स कापले जाणार. इथपर्यंत पटलं? म्हणजे हा काय झाला? पेपर पॅटर्न झाला. कोणाचा? पहिली स्टेज सी बी टी. त्याच्यानंतर दुसरी स्टेज आहे तुमचं ग्रुप डिस्कशन होणार, ज्याला जी डी म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? ग्रुप डिस्कशन होणार, दुसरी स्टेज. हे काय झाली? दुसरी स्टेज झाली. तिसऱ्या स्टेजमध्ये तुमचा इंटरव्ह्यू होणार. तिसऱ्या स्टेजमध्ये इंटरव्ह्यू होणार. तुम्ही म्हणाल सर स्टेज तर खूप होत आहे, ते गेटपेक्षा तर आपल्याला कधी परवडलं, गेटपेक्षा तर कधी परवडलं. याच्यामध्ये तुमचं समजलं ना, तीन स्टेपमध्ये पहिली होणार आहे तुमची सी बी टी परीक्षा, त्याच्यानंतर तुमचं ग्रुप डिस्कशन जी डी होणार आहे, त्याच्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. असे तीन पार्टमध्ये यांना शंभर मार्क्समध्ये कन्व्हर्शन करणार आहे. किती मार्क्समध्ये? हंड्रेड मार्क्समध्ये काय करणार आहे याचं कन्व्हर्शन करणार. पण सर कोणाला किती वेटेज दिला आहे, तर तुम्ही जे काही सी बी टीमध्ये घेतले असेल त्याचं कन्व्हर्शन करणार पंच्याहत्तर पर्सेंटमध्ये किंवा सेवन्टी फाय मार्क्समध्ये. तुमचा जी डी असणार टेन मार्क्सचा किंवा टेनमध्ये त्याला कन्वर्ट करणार, तुमचा इंटरव्ह्यू असणार फिफ्टीन मार्क्सचा किंवा फिफ्टीनमध्ये त्याला कन्वर्ट करणार. म्हणजे हे टोटल काय झाले, टोटल तुमचं काय होणार, हंड्रेड मार्क्समध्ये कन्व्हर्शन केलं जाणार आणि मग तुमची मेरिट लावणार जाणार ब्रँचनुसार, तुमच्या कॅटेगरीनुसार. मग तो तुमच्या मेरिटनुसार जो तुमचा ज्यांचा नंबर लागणार तो त्याच्यामध्ये, म्हणजे जो टॉप करणार त्यांचा नंबर त्या लिस्टमध्ये असणार. ठीक आहे. त्याच्यानंतर की नेमका पेमेंट म्हणजे महत्त्वाचं, सर्वात महत्त्वाचं, ज्याच्यासाठी धावपळ चाललेली आहे. कशासाठी धावपळ चालली आहे की ट्रेनिंग सांगितलं ना सुरुवातीला ट्रेनिंग आहे, तर अप्रेंटिसशिप ॲक्ट नाईन्टीन सिक्स्टी वनच्या अंडरमध्ये तुम्हाला काय करणार आहे, मॅनेजमेंट ट्रेनिंग म्हणून ठेवणार आहे टेक्निकल, तेही किती वन इयरसाठी. किती इयरसाठी? एक वर्षाची तुम्हाला ट्रेनिंग होणार आहे अप्रेंटिसशिप ॲक्ट नाईन्टीन सिक्स्टी वनच्या अंडरमध्ये. ठीक आहे. तुम्हाला पण तिथं काही असंच काम करायला लावणार नाही, तुम्हाला स्टायपंड म्हणून एक बॉन्डेड तुम्हाला पेमेंट देणार आहे किती, fifty thousand per month. Fifty thousand per month किती, वन इयरसाठी. मग one year after one year काय होणार की तुम्हाला assistant manage manager in E one grade, म्हणजे तुम्ही असिस्टंट मॅनेजर असणार तेही ई वन ग्रेडचे, आणि तुमचा पेमेंट जर बघितला तर तो साठ हजार ते एक लाख ऐंशी हजार, म्हणजे sixty thousand to one lakh eighty thousand near about monthly payment असणार. आणि याचा जर तुम्ही सी टी सी पकडला, म्हणजे एक प्रकारचा ग्रॉस टोटल टोटल जर पेमेंट तुम्ही पकडला तर तो जवळपास इयरली तुम्हाला sixteen to seventeen lakh per annum तुमचा एवढा काय असणार पेमेंट असणार. पटलं इथपर्यंत? एकदम बेस्ट जॉब आहे आणि एकदम बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे. कोण ग्रॅप करतं त्याच्यावरती डिपेंड करते आणि कोणाला करायचं आहे त्याच्यावरती पण डिपेंड करते. आता अप्लाय कसं करायचं? अप्लाय करायसाठी इथे लिंक दिलेली आहे, ठीक आहे. सेलची वेबसाईट आहे ऑफिशियल किंवा दुसरी पण वेबसाईट आहे, म्हणजे तुम्ही इथे गेले तर तुम्हाला इथून इथं जावं लागेल किंवा मग तुम्ही इथे गेलेत पुन्हा इथून तुम्हाला वेगळ्या ठिकाणी जावं लागेल. त्याच्यापेक्षा सोपं आहे, टेलिग्राम चॅनलवरती लिंक दिलेली आहे अप्लायची, अप्लायवर क्लिक केलं का डायरेक्ट तुम्ही अप्लायच्या पेजवरती चालला जाता, तुम्हाला पटकन म्हणजे शोधाशोध करायचं काम नाही, कोणती ॲडव्हर्टाईज आहे कोणती लिंक आहे एवढं करायची गरज नाही, ते सर्व टेलिग्राम. आता याच्यामध्ये जे अप्लाय करणार अप्लिकेशन फी किती असणार तर सर्वांसाठी वन थाउजंड फिफ्टी रुपीज. सर्व म्हणजे काय, कॅटेगरी सोडून, कोणती कॅटेगरी सोडून, S C S T P W D E S M आणि डिपार्टमेंटचे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी थ्री हंड्रेड रुपीज आहे, यांना थ्री हंड्रेड रुपीज आहे. आणि अदर दॅन मग यांच्या व्यतिरिक्त जे सुटलेले आहेत त्यांना किती आहे, वन थाउजंड फिफ्टी रुपीज आहे. नॉन रिफंडेबल असतं, एवढं लक्षात ठेवायचं. कोणतीही ऑनलाईन गोष्ट असली की ते नॉन रिफंडेबल असतं, तुम्हाला ते लिहून दिसणारच कुठे ना कुठे, ठीक आहे. आता फॉर्म भरायचा कधीपर्यंत, तर फॉर्म सुरू झाला आहे फिफ्टीन नोव्हेंबरपासनं, कधीपासनं, फिफ्टीन नोव्हेंबर, आणि याचा शेवट होणार, या फॉर्मचा अंत होणार तो होणार फाईव्ह डिसेंबर. काय होणार, फाईव्ह डिसेंबर. आता बघा ही डेट टेंटेटिव्ह दिलेली आहे, म्हणजे एक अंदाज दिलेला आहे, मे बी डेट वाढू शकते, परंतु माझं सर्वांना सजेशन असते शेवटाच्या दिवसावर जायचंच नाही, भरायचं असणार तर या दोन तारखेंच्या होते तिथपर्यंत मध्यंतरीच भरायचा प्रयत्न करायचा, जेणेकरून तुमचा कोणता मधात ग्लिच येणार नाही, कोणते तुमचा पेमेंट अडणार नाही किंवा तुमचं काहीच अडणार नाही. प्रयत्न करायचा की याच्या पूर्वीच कसा भरता येईल ते प्रयत्न करा. मग आता उपाय नसेल शेवटी आले तुम्ही, शेवटी पण तुम्ही काय करू शकता, भरू शकता, ते तुमची इच्छा, ठीक आहे. तर हा होता अपडेट कशाचा, सेलचा, म्हणजे स्टील ऑथॉरिटीमध्ये जी व्हॅकन्सी आहे त्याचा होता. आता जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आठवणीने काय करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इंजिनिअरिंग झालेल्या सर्व मित्रांपर्यंत या व्हिडिओला काय करा, शेअर करा. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलवरती सबस्क्राईब नसेल केलं तर आठवणीने काय करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा. इथे या सेशनला थांबवतो आणि ब्रेक घेतो, बाकीचं पुन्हा याच्यानंतर आपण कंटिन्यू करतो, पण ब्रेक घेतो. धन्यवाद.